नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईकरांसाठी एक गुड न्यूज अशी आहे की हॉटेलमध्ये जरी अकरा वाजल्यानंतर सेलिब्रेशन करण्यास परवानगी नसली तरी देखील हॉटेल्सना अकरा नंतर होम डिलिव्हरी देण्याची परवानगी देण्यात आली आहे. मुंबई पालिकेचे आयुक्त इकबाल सिंग चहल यांनी हा निर्णय जाहीर केला आणि मुंबईत रात्रीची संचारबंदी लागू करण्यात आली आहे. मात्र अकरा नंतर तुम्हाला हॉटेल्समधून खाद्यपदार्थ ऑर्डर्स करता येणार आहेत. बोलूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या बरोबर आहेत. प्रणाली, अकरा नंतर पार्सल्स जे आहेत ते मागवले जाऊ शकतात, म्हणजे यामध्ये होम डिलिव्हरीचाही समावेश आहे का? दुसरं की बऱ्याच वेळेस जेवणाबरोबर ड्रिंक्सची देखील डिमांड मोठ्या प्रमाणात केली जाते, अशा वेळी ते देखील पार्सल्स या ठिकाणी दिले जाऊ शकतात का? म्हणजे याबद्दलचं स्पष्टीकरण या निर्णयात देण्यात आलंय का?
याबद्दलचं स्पष्टीकरण खरं तर या निर्णयात देण्यात आलेलं नाही, परंतु असं म्हटलेलं आहे की पार्टी रात्री अकरा नंतरही मुंबईकर सुरू ठेवू शकणार आहे, परंतु त्यांना ही पार्टी त्यांच्या घरात करावी लागणार आहे. साहजिक आहे की आपल्या इकडे सध्या नाईट कर्फ्यू आहे. रात्री अकरा नंतर सगळे रेस्टॉरंट्स, बार जे डायनिंग त्यांच्या इकडे अवेलेबल असतं ते त्यांना बंद करावं लागणार आहे. परंतु जर तुम्ही घरी असाल आणि जर तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमधनं काही पदार्थ मागवत असाल तर ते मात्र तुम्हाला घरपोच मिळू शकणार आहे. होम डिलिव्हरी सुरू ठेवण्याचे चा निर्णय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेनं आता थोड्या वेळापूर्वीच जाहीर केलेला आहे. कारण होम डिलिव्हरी ही काही घोळक्याने केली जात नाही. तो एकटा व्यक्ती जो आहे तो तुमच्या घरी येणार आहे किंवा त्याचा केवळ तुमच्याशी तो संपर्कात येणार आहे, इतरही कुणी तुमच्या संपर्कात येण्याची शक्यता नाही. त्यामुळे त्यांनी होम डिलिव्हरी जी आहे ती सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आल्याचं कळतं आहे. मुख्य म्हणजे एकतीस डिसेंबरसाठी मुंबई महानगरपालिकेनं अनेक नियम जे आहेत ते घालून दिलेले आहे. नाईट कर्फ्यू हा त्यातलाच एक महत्त्वाचा भाग होता. पंचवीस डिसेंबर असेल किंवा एकतीस डिसेंबर असेल, या दोन महत्त्वाच्या दिवसाच्या पार्श्वभूमीवरच हे निर्बंध लादण्यात आलेले होते. परंतु त्यात आता ही थोडीशी सवलत मुंबईकरांना दिली गेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मुंबईत खूप मोठ्या प्रमाणावर असे लोक राहतात जे बाहेरून इथे येत असतात, ज्यांच्याकडे स्वयंपाकी नसतो किंवा थर्टी फर्स्ट सारखा जर दिवस असेल तर त्यांना किमान घरामध्ये काहीतरी वेगळं खावं असं वाटत असतं. त्यामुळे ही सवलत जी आहे ती देण्यात आलेली आहे. तुमच्या आवडीच्या रेस्टॉरंटमधनं तुम्ही हवं ते मागवू शकता. तुम्हाला होम डिलिव्हरी रात्री अकरा नंतर सुद्धा मिळू शकणार आहे.
मिळू शकते. प्रणाली, तू आपल्याबरोबर अशीच थांब.
हा त्यातला जो महत्त्वाचा
आपल्यासोबत आहार संघटनेचे अध्यक्ष शिवानंद शेट्टी देखील जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरती, त्यांना आपण विचारूयात. शिवानंद शेट्टी जी, आपल्यापर्यंत महापालिकेचा निर्णय हा पोचला असेल, अकरा नंतर होम डिलिव्हरी असेल किंवा ठराविक एखादा घरातला प्रतिनिधी जर आपल्या हॉटेलमध्ये पार्सल घेण्यासाठी येतोय तर त्याला पार्सल आपण देऊ शकता. काय नेमका निर्णय आपल्याला कळालेला आहे याबद्दल जरा सांगा ना.
नमस्कार. एक्चुअली इसमें एक थोड़ा कंफ्यूजन था, जो हमने आ, कल ही मांग किया था कि हमको आ, ये थर्टी फर्स्ट का नाइट को जो लोग हाउस पार्टी कर रहे हैं उनको ग्यारह बजे के बाद भी पार्सल का परमिशन दिया जाए करके, होम डिलीवरी और टेक अवे का परमिशन दिया जाए करके. तो उसका क्लेरिफिकेशन कल थोड़ा एक कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स आए थे, तो उसके लिए हमने आज सुबह ही हमने एडिशनल कमिश्नर संजीव जायसवाल जी से बात किया. उन्होंने क्लैरिफाई किया है कि रेस्टोरेंट्स में रेस्टोरेंट कम्प्लीटली ग्यारह बजे बंद होगा, उसके बाद हम food delivery और टेक अवेज के लिए चालू रख सकते हैं डेढ़ बजे तक.
मत-, मतलब म्हणजे, म्हणजे अकरा वाजता सगळे टेबल बंद होतील, बरोबर, पण त्यानंतर किचन पार्सल करता सुरू राहील.
एक अच्छा रिलीफ है जो लोग या हाँ, यस यस कंप्लीटली रेस्टोरेंट ग्यारह बजे कंप्लीट बंद हो जाएगा, ओनली किचन्स will operate, खाली टेक अवेज और food delivery के लिए. या
बरं, या-, याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न म्हणजे अर्थात प्रेक्षकांच्या मनात हा देखील प्रश्न आहे, साजरीकरण म्हटल्यानंतर खाण्याबरोबर खरं तर ड्रिंक्सचाही आस्वाद घेतला जातो, अशा वेळी या ड्रिंक्स देखील सर्व्ह करण्याच्या संदर्भात म्हणजे पार्सलच्या स्वरूपात सर्व्ह करण्याच्या संदर्भात परवानगी देण्यात आली आहे का?
नहीं नहीं नहीं, ड्रिंक्स का काय परमिशन दिलेलं नहीं, उसके बारे में हमको कुछ क्लेरिफिकेशन नहीं मिला है.
हम्म.
ये खाली food delivery के लिए है.
हम्म.
ग्यारह बजे रेस्टोरेंट्स कंप्लीट बंद हो जाएगा, उसके बाद खाली किचन food delivery के लिए चालू रहेगा.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आहार संघटनेचे पदाधिकारी आपल्यासोबत होते शिवानंद शेट्टी, ज्यांनी स्पष्ट केलंय अकरा वाजता म्हणजे अकराच्या आत जर आपण रेस्टॉरंटमधल्या टेबलवरती खाण्याचा आस्वाद घेताय तर तोपर्यंत रेस्टॉरंट सुरू आहे. अकरा नंतर सगळे टेबल्स जे आहेत ते बंद होऊन जातील. आपण जर टेबलवर असाल तर कुठली ऑर्डर आपल्याकडनं घेतली जाणार नाही. त्यानंतर आपण जर पार्सल घेण्यासाठी जाताय तर मात्र किचन सुरू आहे, खाण्याचं पार्सल आपल्याला मिळू शकतं. पुन्हा एकदा जाऊयात आपण, आपल्याबरोबर आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहे. प्रणाली, तू सांगत होतीस की या निर्णयातले काही मुद्दे स्पष्ट नाही आहेत, पण तसा त्यातल्या त्यात लोकांना दिलासा आहे, कारण साजरीकरणाचा दिवस म्हटल्यानंतर बहुतांशी घरामध्ये खरं तर जेवण बनवलं जात नाही. कुटुंबाची अशी भावना असते की चला एकतर हॉटेलमध्ये जेवायला जाऊयात नाही तर पार्सल घरी आणूयात. प्रणाली.
अगदी खरं विशाल, आणि गेल्या सबंध वर्ष तर आपण सगळ्यांनीच अनुभवलं आहे की सगळेच जण घरामध्ये बंद होते. अशा वेळेला कुठल्याही पद्धतीची मौज मजा करण्याची संधी मिळाली नाही. भारतामध्ये सणांची कमतरता नाही, परंतु यावर्षी मात्र सगळ्यांनीच अगदी साधेपणानं सण साजरे केलेले आहेत. दिवाळीसारखा सण सुद्धा लोकांनी आपल्या घरी बसून एकमेकांकडे न जाता ऑनलाईन साज साजरा केलेला आहे. त्यामुळे लोकांना अपेक्षा होती की आता कोरोनाचं सावट जेव्हा कमी होत आहे तेव्हा किमान थर्टी फर्स्ट तरी लोकांना हा बाहेर जाऊन एन्जॉय करता येईल, परंतु तसं सुद्धा होताना आपल्याला दिसत नाही. त्यातल्या त्यात सूट म्हणजे लोकांना ज्यांना बाहेरची खायची आवड असते, ज्यांना वेगवेगळे पदार्थ चाखून बघण्याची आवड असते, अशा सगळ्या लोकांना किमान एवढी संधी तरी मिळालेली आहे की ते त्यांच्या घरी बसून पार्टी करू शकणार आहेत. त्यांना ज्या बाहेरच्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, बाहेरचं जेवण जे त्यांना चाखायचं आहे ते चाखण्याची संधी या निमित्तानं मिळाली आहे. दीड वाजेपर्यंत हे सगळं सुरू राहू शकणार आहे आणि त्याच्यामुळं कुठे ना कुठे त्याचा एक आपण म्हणू की सवलत जी आहे ती मुंबईकरांना मिळाली आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या आजच्या घरगुती पार्टीची रंगत थोडीशी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशाल.
नाही, पण प्रणाली, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक कुटुंबाला खरं तर याचं प्लॅनिंग ठेवावं लागणार आहे. शक्यतो अकराच्या नंतर बाहेर प-, पडण्याची गरज पडू नये म्हणून जर तुम्ही घरातल्या घरात पार्टी करत असाल तर त्या अगोदरच पार्सल आणून घरात त्या पद्धतीने तजवीज करून ठेवणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण तरी त्यातल्या त्यात जेवण जर कमी पडलं तर मात्र आपण ऑनलाईन ते ऑर्डर करून मागवू शकता किंवा स्वतःही जाऊ शकता. धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. पुढे बघूयात कोणत्या देशात कधी नव्या वर्षाची पहाट होणार आहे, जाणून घेऊयात. वेळा आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. न्यूझीलंडमध्ये दुपारी साडेचार वाजता, ऑस्ट्रेलियामध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता, जपानमध्ये रात्री साडेआठ वाजता, मलेशियामध्ये रात्री साडेनऊ वाजता, सिंगापूरमध्ये रात्री साडेनऊ वाजता, इंडोनेशियामध्ये रात्री साडेदहा वाजता, बांगलादेशमध्ये रात्री साडेअकरा वाजता आणि अर्थात आपल्याकडे रात्री बारा नंतर नवीन वर्षाचं सेलिब्रेशन असेल. आजच्या सेलिब्रेशन दरम्यान नेमके कोणते नियम लागू असणार आहेत, बाहेर पडणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी याबाबत थेट सांगतायत राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख. आमचे सहकारी विलास बडे यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
कोरोनाचं संकट आपल्यासमोर अजूनही आहेच, त्याच्यामुळे आपण सर्वांनी अजूनही त्या बाबतीत ती काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
हं.
ज्या काही गाईडलाईन राज्य शासनाने दिल्या आहेत त्याचं आपण जर व्यवस्थित पालन केलं तर आपल्याला जे दुसऱ्या बाकी अनेक राज्यामध्ये किंवा अनेक देशामध्ये जे दुसरी लाट आल्याचं दिसतं तशा पद्धतीची दुसरी लाट येण्याचं आपण टाळू शकू.
हां, हां.
त्याच्यामुळे सर्वांनी चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या गाईडलाईन सरकारने दिल्या आहेत त्याचं व्यवस्थित पालन करावं, जेणेकरून पुढील काळामध्ये अजून हे संकट आपल्याला त्यानिमित्तानं एकत्रपणे काम करून कमी करता येईल.
बरं.
आणि त्याचबरोबर आता पाहिलं की गेल्या अनेक या दहा बारा महिन्यामध्ये ज्या प्रामुख्याने जे काही सर्व जाती धर्माचे जे काही सण झाले ते सुद्धा आपण अतिशय साधेपणे साजरे केले.
हं. हं.
आता नवीन वर्ष आलेलं आहे आणि आता या नवीन वर्षामध्ये सुद्धा आपल्याला माहीत आहे की नवीन वर्षाचा जल्लोष आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात सर्व लोक अतिशय मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष साजरं करतात.
हं. हां.
पण या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये नवीन वर्ष साजरं करत असताना सुद्धा आपण सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये राज्य शासनाने जे काही बार्स आहे, रेस्टॉरंट्स आहे, हॉटेल्स आहे, पब्स आहे, या सर्व गोष्टी ज्या एस्टॅब्लिशमेंट आहे त्यांना फक्त अकरा वाजेपर्यंत फक्त त्यांना चालू ठेवण्याची वेळ दिलेली आहे.
हं. बर.
अकरा नंतर ह्या सर्व गोष्टी बंद होतील.
हं.
पण याचा अर्थ असा नाही की आपण घराच्या बाहेर जाऊ नये. आपल्याला जर आपल्याला कुठं बाहेर मार्केटमध्ये जायचं असेल अकरा नंतर, की आपल्या एखाद्या मित्राकडे त्यांनी जर जेवायला तुम्हाला बोलावलं असेल, तर त्यांच्या घरची एखादी पार्टी असेल तिथं बोलावलं असेल तर आपण जाऊ जाऊ शकता, त्याच्यावर काही बंधन नाही.
हं, हं. हं. बर.
आणि त्याचबरोबर जे पर्यटन स्थळ आहे, महाबळेश्वर आहे, बाकी असे जे पर्यटन स्थळ आहे, अशा अनेक ठिकाणी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी गेले आहेत की मोठ्या मोठ्या शहरामध्ये बंदी असल्यामुळे आपण बाकी बाहेरच्या ठिकाणी गेलं पाहिजे, हिल स्टेशनला गेलं पाहिजे, पण सर्व ठिकाणी हिल स्टेशनला सुद्धा याच पद्धतीचे नियम लागू असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा या सर्व गोष्टी सर्वांना पाळावं लागतील.
हं. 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 बर.
त्याच्यामुळे आपण घराच्या बाहेर आपण जर जायचं असेल तर आपण जाऊ शकता, पण कुठल्याही ठिकाणी अकरा नंतर पाचच्या वरती लोकांनी एकत्र येऊ नये. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी कोणाच्या घरी पार्टीला जायचं असेल, कोणी त्यांनी बोलावलं असेल जेवायला, आपण जाऊ शकता, त्याच्यावर काही बंधन नाही.
हां. बर.
पण सार्वजनिक ठिकाणी पाचच्या वरती एकत्र येऊ नये अशा पद्धतीचं बंधन आहे.
जमावबंदी असणार नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण दरवर्षी आपण बघतो की मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारख्या शहरांमध्येच नाही तर अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या अनेकांवर कारवाई होत असते.
बरोबर आहे.
नव्या वर्षाच्या मध्ये जी वर्तमानपत्र येतात त्याची हेडलाईनच असते, इतक्या लाख लोकांवरून लोकांकडून दंड वसूल केला गेला. यावर्षी नेमकी काय मोहीम पोलिसांकडून आखली जाणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
कसं आहे, ड्रंक अँड ड्राईव्हची बाबतीतली जी मोहीम आहे ती आपली दरवेळेस चालू राहते.
हम्म.
ती म्हणजे फक्त आता आता नवीन वर्ष आहे म्हणून ते ठीक आहे, नवीन वर्ष असल्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणात आम्ही राबवू, पण तशी सुद्धा आमची ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम चालू राहते.
हम्म.
त्याच्यामुळे ज्या काही सूचना राज्य शासन दिल्या आहेत त्याचं व्यवस्थित कोरोनाची परिस्थिती लक्षात ठेवून त्याचं पालन करावं, एवढीच मा माझी आणि आमच्या सरकारची सर्व जनतेला विनंती आहे.
यानंतर पाहूया दरम्यान थर्टी फर्स्टसाठी वाहतूक पोलीस जे आहेत ते सज्ज आहेत. पाहूयात वाहतूक पोलिसांची कशी नजर असणार आहे. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर पोलिसांची नजर असेल. यंदा ब्रीथ एनालायझरने अल्कोहोल तपासणी जी आहे ती केली जाईल. संशय आल्यास ब्लड टेस्ट केली जाणार आहे. थेट रुग्णालयात तर रवानगी होऊ शकते. रक्तात दारू आढळल्यास तुमच्यावर कारवाई निश्चित आहे. चालकांसोबतच इतरांवर देखील गुन्हा दाखल होईल. एकतीस डिसेंबरच्या रात्री ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम जी आहे ती तीव्र केली जाते आणि ट्रॅफिक विभागाकडून चौऱ्याण्णव टीम ज्या त्या तयार करण्यात आल्या आहेत. तीन हजार ट्रॅफिक कर्मचारी सज्ज आहेत आणि मुंबई पोलिसांचाही यामध्ये समावेश असेल. कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी घेतली जाते, म्हणून हे सगळे नियम लागू असतील.
यानंतर थेट जाऊयात कोकण किनारपट्टीवर. थर्टी फर्स्ट असूनही कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर आज पर्यटकांची अत्यंत तुरळक वर्दळ पाहायला मिळते. सरकारने रात्री अकरा नंतर लादलेली संचारबंदी आणि सेलिब्रेशनच्या अटी यामुळे नाताळच्या सुट्टीत कोकणात दाखल झालेले अनेक पर्यटक माघारी परतलेत, तर काहींनी गोवा गाठणं पसंत केलंय. याबद्दल गणपतीपुळेतल्या पर्यटन व्यावसायिकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी दरवर्षी खरं तर कोकण किनाऱ्यांना पसंती असतेच, तशी ती नाताळच्या या दोन दिवसानंतर होती पर्यटकांची. पण महानगरपालिकांमध्ये रात्री अकरा नंतरची जी संचारबंदी केली गेली त्याच्यामुळे पर्यटक परतून गेलेले दिसत आहेत कोकणातले. गणपतीपुळेच्या किनाऱ्यावरचं बघा हे दृश्य आहे थर्टी फर्स्टचं, अत्यंत तुरळक, म्हणजे दरवर्षी दर संडेला किंवा दर विकेंडला असतात एवढे सुद्धा पर्यटक, जेमतेम तेवढेच पर्यटक दिसतात थर्टी फर्स्टच्या या माहोलसाठी. आणि इथे आपण बघितलं तर अनेक खरं तर या गेल्या थर्टी फर्स्ट किंवा गेल्या दोन तीन वर्षांमधलं हे जे प्रमाण बघितलं, आम्ही विचारलं इथल्या व्यावसायिकांना, तर ते वीस टक्के पण गर्दी नाहीये. त्यामुळे बरेचसे जे नियम घातले गेले थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनसाठी त्याचा फटका इथे बसलेला दिसतोय. जो खरं तर सेलिब्रेशन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होणार नाही, कारण ते नियमातलंच खरं तर इथे करायचं आहे. परंतु रात्री अकरा नंतर किंबहुना दहा नंतरच, दहा पूर्वीच सगळे हॉटेल्स आणि लॉजिंग्स बंद होणार असल्यामुळे पर्यटक इथे थांबत नाहीयेत. त्यामुळे वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक असतील किंवा आणखी कुठले हॉटेल मालक असतील त्यांच्या त्यांचा जो व्यवसाय इथे या थर्टी फर्स्टला व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. इथे काय परिस्थिती आहे, गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी तुलनेत खूपच कमी गर्दी दिसते. तुमचे बुकिंग्स पण कॅन्सल झाले आहेत.
ॲक्च्युअल कसं माहिती आहे का, तुम्ही जर पूर्वीचं जर बघितलं गेल्या दोन वर्षापूर्वी तर त्याच्यापेक्षा आता असणारा क्राऊड हा जेमतेम पंधरा ते वीस टक्के आहे. आणि जी आमच्या हॉटेल्स वगैरे आहे त्याची बरीचशी बुकिंग कॅन्सल झालेली आहेत. ह्या सगळ्याचं कारण एकच दिसतंय की जो कर्फ्यू लावलेला आहे त्याच्यामुळे हा सगळा इफेक्ट दिसतोय. पूर्ण तुम्ही बीचवर जर बघितलं तर पब्लिक अतिशय तुरळक आहे आणि जे पब्लिक दिसतंय ते फक्त वन डेच आहे. ते आज सकाळी आलंय ते संध्याकाळी चार पाच वाजता निघून जाईल. त्याच्यामुळे आज संध्याकाळी इथे शुकशुकाट असेल पूर्ण.
आज संध्याकाळी शुकशुकाट असेल. हे सगळे वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक खरं तर यावेळी हा सीझन असतो त्यांचा, पण यांना काय काय आहे का धंदा होता यावेळी? काय काय झालं तुमचं या वॉटर स्पोर्ट्स मध्ये? आता पर्यटक नाही आहेत का आता तुमच्याकडे इथे? हा कोण आहेत इथे पर्यटक आलेत? इथे इथे वॉटर स्पोर्ट वाले पण इथे त्यांना धंदा नाही आहे, पर्यटक परतून गेलेले आहेत आणि त्यामुळे खूप तुरळक अशी इथे बघतोय आपण गर्दी. थर्टी फर्स्ट हे असं माहोल आहे. संध्याकाळी तर इथे शुकशुकाट असेल असं व्यावसायिक सांगतायत. त्यामुळे थर्टी फर्स्टचं हे सेलिब्रेशन आहे ते नियमात आणि अटींमध्ये अडकल्यामुळे पर्यटकांचा उत्साह आपल्याला दिसत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, News eighteen Lokmat, Ganpatipule.
तेच दुसरीकडे सरत्या वर्षाला निरोप देण्याकरता आणि नववर्षाच्या स्वागतासाठी गोवा जगभरातल्या पर्यटकांचं आकर्षण नेहमीच राहिलं आणि यंदा कोविडमुळे हे सेलिब्रेशन काहीसं कमी असलं तरीही गोव्यातले किनारे पर्यटकांनी भरलेत. एकतीस डिसेंबरची रात्र जल्लोषात साजरी करण्यासाठी देशभरातील पर्यटक गोव्यात दाखल झालेत. गोव्यातले किनारे सर्वदूर प्रसिद्ध आहेत आणि पर्यटक या किनाऱ्यांवर आनंद लुटताना दिसत आहेत आणि जलक्रीडेची मजा देखील लुटली जाते. यात बोटिंग, बनाना बोट सफर, जेट्टी राईड याचा समावेश आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना घराबाहेर पडता येत नव्हतं. कोरोनाचा कहर काहीसा कमी झाल्याने आता मात्र ते बाहेर पडतायत. लोकांनी भीती लोकांची भीती जी आहे ती कायम आहे, मात्र ते आता नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गोव्यात एकत्र आलेत. पुढली बातमी आहे नोकर भरतीच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी लक्षात घ्या. पुढील काही महिन्यांमध्ये साधारण आठ हजारांपेक्षा जास्त नोकर, त्यामुळे युवकांसाठी एक मोठी संधी, युवक युवतींसाठी आरोग्य विभागातल्या महत्त्वाच्या पदांवरती म्हणजे आरोग्य आणि ग्रामविकास विभागातल्या महत्त्वाच्या पदांवरती नोकर भरती केली जाते. साधारण आठ हजारांपेक्षा जास्त पदांवरती ही भरती असेल अशी माहिती मिळते.
कुठल्याही परिस्थितीत भरती ही मध्ये आज जे काही महत्त्वाचे दोन विषय आहेत की आपल्याला जे रोस्टर आहे, आरक्षणाचं जे रोस्टर आहे ते आपल्याला बदल बदलून पाहिजे, तर ते बदलून देण्याबाबतची कार्यवाही ह्या दोन तीन चार दिवसातच पूर्ण करावी. त्याचबरोबर जे एस ई बी सीचे जे लोक आहेत, मुलं मुली आहेत, त्यांना जे ज्या लोकांना economic weaker section E W एसचं सर्टिफिकेट पाहिजे असेल त्यांचं कॅम्प घेऊन सर्टिफिकेट द्यावं. हे आठवड्याभरात हे काम आटपावंच असं जरा त्यांना बंधनकारक सांगितलं आहे आणि मला विश्वास आहे की हे सगळं काम होईल. त्यानंतर लगेच परीक्षा घेऊन रिझल्ट्स लावून नोकर भरती जी काही आरोग्य विभागाची आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही या ठिकाणी मानस केलेला आहे. आणि नवीन वर्षाचं हे काम जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सम शंभर टक्के पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातूनचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही पूर्ण केलेली आहे.
पुढली बातमी औरंगाबादमधून. औरंगाबादमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यावर महिला अत्याचाराचे आरोप झाले आणि संबंधित पीडितेने नोंदवलेला एफ आय आर सार्वजनिक कोणी केला असा प्रश्न चित्रा वाघ यांनी उपस्थित केला. मी फिर्याद वाचली अशी कबुली स्वतः मेहबूब शेख यांनी काल पत्रकार परिषदेत दिली आहे आणि त्यामुळे ताबडतोब याविषयी गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी जी आहे ती चित्रा वाघ यांनी केलेली आहे.
स्पेनमध्ये एका अडीच वर्ष चिमुकलीवरती, जिने अजून आयुष्यसुद्धा पाहिलं नाही आणि हसण्या बागडण्याचे दिवस असताना तिच्यावरती अतिशय निर्घृणपणे असा बलात्कार करण्यात आला, तिची हत्या करण्यात आली. आरोपी जो आहे तो याआधीसुद्धा अशाच पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये शिक्षा भोगत होता. मला चांगलं आठवतंय, कोरोना काळामध्ये आम्ही राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी सन्माननीय न्यायालयाला अशा पद्धतीची एक आपण विनंती करा की या महिलांच्या संबंधित गुन्ह्यामध्ये जे आरोपी जेलमध्ये आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीमध्ये कोरोना काळात पॅरोल किंवा जामिनावर सोडण्यात येऊ नये. परंतु आज आपण बघितलं की त्याचा फॉलोअप नीट घेतला घेतला गेला नसावा की आज त्या आरोपीने बाहेर येऊन अशा पद्धतीचं पुन्हा एकदा दुष्कृत्य केलं आहे. आज राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडाला आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. परवाच लातूरमध्ये साठ वर्षीय महिलासुद्धा बलात्कारासारख्या घटनेतनं गलिच्छ प्रकारातनं सुटलेली नाही. मग ती साठ वर्षाची म्हातारी आजी असू दे किंवा तीन अडीच दोन अडीच वर्षाची चिमुकली असू दे, सगळ्यांवरती बलात्काराचं सत्र चाललंय. आज राज्यामध्ये महिला सुरक्ष महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरण फक्त सरकारच्या घोषणेमध्ये आणि त्यांच्या भाषणांमध्ये राहिले. मला राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो फक्त तुमच्या भाषणामध्ये नाही तर आता कृतीमध्ये सुद्धा जनतेला दिसू द्या.
पुढे बघूयात बातमी उल्हासनगरमधनं. उल्हासनगरमध्ये प्लास्टिक गोडाऊनला भीषण आग लागली आहे. पेरुमल कंपाऊंड असं या ठिकाणाचं नाव आहे. या ठिकाणी चौधरी प्लास्टिक गोडाऊनला आग लागल्याचं कळतंय. उल्हासनगर रेल्वे स्थानकाबाहेर मोठ्या प्रमाणात या आगीचे लोट जे आहेत ते उठताना दिसत आहेत. गोडाऊन प्लास्टिकच्या दाण्यापासून विविध प्लास्टिकचं साहित्य इथे बनवलं जात होतं. या गोडाऊनमध्ये प्लास्टिकचे दाणे तयार केले जातात आणि त्यापासून त्या वस्तू तयार केल्या जातात. पण याच गोडाऊनला ही आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात आगीने पेट घेतल्याचं आपण बघतो. आगीचे लोट उठतायत आणि ऐन म्हणजे उल्हासनगर स्टेशनच्या अगदी बाहेर ही आग जी आहे ती लागलेली आहे. ही आग विझवण्याचं काम सुरू आहे. अग्निशमन दलाचं पथक तिथे पोहोचलेलं आहे. पाण्याचा मारा तिथे केला जातोय. पण सुरुवातीला म्हणजे आग लागल्यानंतरची दृश्य जी आपल्यापर्यंत पोहोचतायत बघा, आपण बघू शकता की या आगीचं स्वरूप काय. तेच नवी मुंबईतनं एक धक्कादायक बातमी अशी समोर येते की वाशीमध्ये गॅस गळती झाली आहे. पाईपलाईन फुटल्यानं गॅस गळती झाल्याचं कळतंय. गॅस गळतीमुळे हवेत सर्वत्र गॅस पसरलाय. दरम्यान या ठिकाणची वाहतूक आता थांबवण्यात आली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. गॅस गळती रोखण्याचं काम जे ते सुरू आहे. धक्कादायक आहे आणि धोकादायक देखील, कारण गॅस गळती होणं आणि हवेत जर हा गॅस मोठ्या प्रमाणात पसरला तर काही दुर्घटना होऊ शकते. म्हणून आता इथली वाहतूक जी ती मोठ्या प्रमाणात थांबवण्यात आलेली आहे आणि जी गॅस गळती झालेली आहे त्यावरती सातत्याने एक ठराविक रसायन मिश्रित पाण्याचा जो आहे तो मारा केला जातो. अग्निशमन दलाचे कर्मचारी त्यासाठी तिथं तैनात असल्याचं आपण बघतोय. नवी मुंबईत पाईपलाईन फुटल्याने गॅस गळती झाली आहे. गॅस वाहून नेणारी ही पाईपलाईन होती आणि तिथेच हा सगळा प्रकार घडलेला आहे. किती वेगाने हा गॅस सगळा वरती येतोय, म्हणून आता या भागामधली वाहतूक जी आहे ठराविक ठिकाणची, म्हणजे गॅस मोठ्या प्रमाणात हवेत पसरतोय. बरं, हवा हवा देखील या वेळेला खरं तर जोरात असते, त्यामुळे ह्या हा जो गॅस आहे तो पसरायला या हवेमुळे मदत होते, त्यामुळे काही दुर्घटना घडू नये म्हणून वाहतूक जी आहे ती खबरदारीचा उपाय म्हणून थांबवण्यात आलेली आहे. जिथून हा गॅस लीक झालेला आहे त्यावरती सतत पाण्याचा मारा केला जातो, याचं कारण असं आहे. आता ही गॅस गळती थांबवण्यासाठी विशिष्ट पद्धतीने किट घालून खरं तर आतमध्ये उतरवून जी पाईपलाईन नादुरुस्त झाली किंवा जिथे कुठे छेद झाला असेल ते बंद करण्याचं फार आवश्यक ठरणार आहे. तेही प्रयत्न थोड्या वेळात होतील, पण तुर्तास अग्निशमन दलाचे कर्मचारी तिथं पोहोचले. पुढे पाहूया, यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. बघणार आहोत इतरही घडामोडी. जिओ मोबाईल धारकांसाठी खुशखबर अशी बघा की जिओ ग्राहकांसाठी नवीन वर्षाचं मोठं गिफ्ट असं आहे की जिओ ग्राहकांना आता आउटगोईंग फ्री मिळणार आहे. जिओवरून सर्व नेटवर्कला हे आउटगोईंग फ्री करण्यात आलंय. या वर्षात ते आउटगोईंग मोफत असणार आहे आणि जिओतर्फे जिओ नंबर धारकांना हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे या वर्षाचं. एक जानेवारीपासून कॉलिंग सेवा विनामूल्य करण्यात आली, तर इतर नेटवर्कसाठी देखील ऑफनेट कॉल विनाशुल्क आहेत. जिओकडून आधी चौदा पैशांची आकारणी करण्यात येत होती, पण चौदा पैसे कमी करत सात पैशांची आकारणी आता जिओकडून करण्यात येईल. I you see पूर्णपणे बंद करण्यात आलंय आणि आता नवीन वर्षात ग्राहकांना आउटगोईंग फ्री करण्यात आलंय. यानंतर इथेच थांबणार आहोत, पण जाता जाता कोविड नाईन्टीनच्या महामारीने आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवला आणि यामुळे आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे, ज्या माध्यमातून या व्हायरसला दूर करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे जायला हवं. या मोहिमेत नेटवर्क एटीन ही आपल्यासोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कोणी सुरक्षित नाही. या विचारानुसारच आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की कोरोनाचं लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.